समाज बांधव आणि आपण ज्याच्या खऱ्या अर्थानं विरोधात आहोत तो बरेच जण त्याला खोक्या खोक्या म्हणतात. मला वाटतं ते खोक्या नाही, त्याला भंगार म्हणायची सुद्धा त्याची लायकी नाही. कारण जर असे प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक दोन खोके तयार झाले तर समाजाचंच नाही तर सर्वसामान्याचं जगणं त्या ठिकाणी मुश्किल होऊन जाईल. मित्रा हो, या आझाद मैदानाला काय मी नवीन नाही. या आझाद मैदानावरून पहिला मी एसटीचा या ठिकाणी संप पुकारला. सुरुवातीचा माईक त्या ठिकाणी मी घेतला होता आणि तो संप 6 महिने चालला आणि ज्यावेळेस न्याय भेटला त्या ठिकाणी आम्ही या ठिकाणी नंतर उठून गेलो होतो. आज एक समाज म्हणून आपण सर्व या ठिकाणी आहोत. जो शिरूर मधला विषय आहे तोच विषय पाथर्डी तालुक्यात झाला आहे. पाथर्डी तालुक्यामध्ये एखाद्या सर्वसामान्य शेतकऱ्यांनी जर एखादी जमीन खरेदी केली तर तेच नालायक, तेच गुंड, तेच चोर त्या ठिकाणी एकमेकाला मदत करून एकमेकाला लगेच एकत्र येऊन सर्वसामान्य त्या ठिकाणी अन्याय केला जातो. पाथर्डी शाहूगाव रस्त्यावरती आमचे बंधू ढाकणे आणि आजीनाथ खेडकर यांनी त्या ठिकाणी एक जमिनीचा व्यवहार केला आणि त्या ठिकाणी तुझं सुद्धा त्या समाजाने त्या खोक्या म्हणण्यापेक्षा त्या भंगार लोकांनी, मी या ठिकाणी सांगू इच्छितो, त्या भंगारांनी त्या ठिकाणी जाऊन सुद्धा खंडणी मागण्याचं काम केलं. ह्या लोकांना पहिल्यापासून सवय लागली आहे, कष्ट करायचं नाही, काम करायचं नाही. म्हणजे हे गुन्हेगार कुठल्या जातीचे, कुठल्या धर्माचे नाहीत, तर हे गुंडगिरी प्रवृत्तीचे आहेत. आणि यासाठी पाथर्डी पोलीस स्टेशनचे PI असतील किंवा शिरूरचे PI असतील, यांच्या तातडीने बदल्या झाल्या पाहिजेत, या ठिकाणी आम्ही देखील मागणी करतोय. खोटे गुन्हे दाखल करून घेतले जातात, कारण ह्या लोकांना सुद्धा यांचे हात काळे करायची सवय लागलेली आहे. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. म्हणून पाथर्डी असेल, शिरूर असेल किंवा पूर्ण बीड जिल्हा असेल, नगर जिल्हा असेल, या ठिकाणी अनेक लोकांनी, ते दमानेबाईंनी सुद्धा मागच्या काळामध्ये आरोप केला, समाजावरती बोलल्या गेल्या. ताई, आम्ही कधी कुणाची जात विचारली नाही, पण तुम्ही आमचा सर्वसामान्य कष्टकरी ऊस तोडून आमचे मुलं शिकवत होता आणि मुलं शिकून जर आमचे मुलं नोकरी करत असतील तर तुमच्यासारखे कुणाचे हरामाचे पैसे घेऊन आम्ही एसी मध्ये फिरत नाहीत आमचे पोरं.
मित्रांनो, मी तुम्हाला एक सांगू इच्छितो, तुम्हालाही माहिती आहे मी सदावर्ते साहेबांबरोबर असतो आणि आताच मी सदावर्ते साहेबांची भेट घेऊन या ठिकाणी आलो. त्यांना शी मी चर्चा करणार आहे आणि जर वेळ पडली तर संध्याकाळी 4-4:30 वाजता आम्ही या ठिकाणी सदावर्ते साहेबाला घेऊन सुद्धा भेटीला येणार आहे. सदावर्ते साहेबांनी सुद्धा मागच्या कालखंडामध्ये तुम्ही बऱ्याच लोकांनी पाहिलं असेल, अगदी आपल्यासाठी चांगली बाजू उचलून धरली. डीएमच्या बाबतीतला विषय असेल, ताईच्या बाबतीतला विषय असेल किंवा धसच्या बाबतीतला विषय असेल, आणि म्हणून ते लवकरात लवकर आपल्या आंदोलनामध्ये सहभागी होतील अशी त्यांना मी या ठिकाणी विनंती करणार आहे. बोलण्यासारखे खूप विषय आहेत, फक्त एकच विनंती करतो, आपण या आझाद मैदानावरती पाय टाकला, न्याय भेटल्याशिवाय माग हटणार नाहीत. आपल्याला न्याय भेटला पाहिजे आणि न्याय भेटल्याशिवाय आपण इथून उठणार नाही. याच्या पलीकडे काहीही करायची वेळ आली तरी आमच्या समाज बांधवाची तयारी असन. एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भगवान.